5 तारखेला निमसोडमध्ये मैदान होते, ओपनचं मैदान होते. त्या मैदानामध्ये बकासूर पळतोय. बकासूरचा पहिला कोण असेल? सबंध महाराष्ट्राची लाडकी जोडी पळणार आहे आणि ही जोडी जिथं जिथं पळाली तिथं तिथं एकतर गुलालच झाली नाही तर चर्चाच झाली या. अशी ही जोडी महाराष्ट्राची A1 जोडी बबलू चाचा किल्ले मच्छिंद्र गाडीवर बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड हे त्या गाडीवरती आपल्याला गाडी चालवताना दिसतील, ओळखून जावा. गोटचा सर्जा आणि बकासूर ही A1 जोडी महाराष्ट्राची लाडकी जोडी 5 तारखेला दिसेल आणि नक्कीच एक रंगीत तालीम असेल 9 तारखेच्या मैदानामध्ये. संबंध महाराष्ट्राचा लाडकी दोन्ही सुद्धा बैल आहेत, परंतु बघितलं आधी काही एक सेमीला फायनल आपली हार काय झाली, परत ही जोडी काय एकत्र पळताना नाही दिसली. परंतु आपले चांगले संबंध असल्यामुळे मामांचे आणि नाना प्रधान यांचे संबंध जवळचे आहेत आणि ही जोडी 5 तारखेला दिसेल आपल्याला त्या मैदानामध्ये, निमसोडकरांच्या ओपनच्या मैदानामध्ये. आणि नक्कीच बकासूर आणि सर्जा गुलाल 100% घेतील आणि नक्कीच ही जोडी महाराष्ट्राची एक वेड लावणारी जोडी आहे. आता तुम्ही बघितलं एक मैदान मागे झालेलं, त्या मैदानामध्ये ट्रॅक्टर जिंकला त्याने, आता एक वर्ष झालं असेल त्या मैदानाला, परंतु पुन्हा एकदा ही जोडी वर्चस्व गाजवण्यासाठी सज्ज झालेत. जो काही दोघांचा पराभव होतोय, बकासूरचाच पराभव होतोय, घोटचा सर्जाचा जिंकतोय सारखा, परंतु असू द्या, एका पराभवाने 5-10 पराभवाने बकासूरचं काही संपत नाही एक अस्तित्व. तो देव आहे, देवच राहिले या बैलगाडा क्षेत्रामधील आणि त्याचा पैरा आपला घोटचा सर्जा ही जोडी 100% मैदानामध्ये गुलाल करतील आणि दाखवून देतील संबंध महाराष्ट्राला. बकासूरनं कमबॅक केले, बकासूर कमबॅक करतोय आणि 9 तारखेला बकासूरचं कमबॅक खूप मोठं होईल. बकासूरचा पैरा 9 तारखेचा अजून काही माहिती नाहीये, कमेंट्समध्ये नक्की सांगा. परंतु बकासूर आपल्याला 5 तारखेच्या ओपनच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे घोटच्या सर्जासोबत. बबलू चाचा किल्ले मच्छिंद्र गाडी या गाडीवरती बसतील. खूप साऱ्या शुभेच्छा बकासूर आणि घोटच्या सर्जाला. धन्यवाद.